चला. गजानन महाराज की जय. Hi, hello everyone, welcome back to my channel. तर आज <laughs> माहेरून झाली आहे बिदाई. <laughs> तर आता आम्ही निघालो आहे वापस पुण्यासाठी आणि रस्त्यात आमचे काय काय प्लॅन आहेत तर ते तुमच्यासोबत शेअर होतील. सकाळचा वेळ आहे आणि त्या Rujulला मला वाटते थोडी झोप येत आहे. तर इथे आता पेट्रोल भरायला थांबलो होतो इकडे. तर चला कंटिन्यू व्लॉग एन्जॉय करा तुम्ही आणि मग आपली पुण्याची लाईफ नंतर. तर चला भेटू नंतर. त्यानंतर इथे आता आमची जर्नी स्टार्ट झाली आहे. म्हणजे आम्ही ना म्हणजे नागपूरवरून येताना शेगावला स्टे करणार होतो, त्याच्यामुळे तर आता आम्ही शेगावला पोहोचतच आहे थोड्या वेळाने. आणि नागपूरवरून शेगावला यायला पण नाही म्हटलं तरी 5-6 तास लागतातच. तर ते सगळं आता इथे आम्ही पोचल्यावर मग इथे रूममध्ये आलो आणि रात्री ना खूप वेळ झाला होता, कारण रूम अवेलेबलच नव्हते. तर रूम वगैरे मिळायला खूप वेळ लागला. आणि मग इथे ना नेक्स्ट मॉर्निंग होती, तर इथे आता Rujul उठलेला होता, तर त्याला थोडंसं खेळवत होती मी, कारण हे ना काय सामान कारमध्ये खालीच होतं पार्किंगमध्ये, तर ते आणायला जात होते बाहेर. तर मी यांना म्हटलं आता बाहेर जाताच्या शांतपणात <laughs> जर थोडंसं शूट पण करून घ्या. तर यांनी बाहेर गेल्यावर शूट केलेलं सकाळी सकाळी. आणि इथे आम्ही फ्रेश वगैरे व्हायचेच आहो. आणि इथे Rujul <laughs> ओरडत आहे जोराजोरात, मी व्हिडिओला व्हॉइस ओव्हर देत आहे तेव्हा. तर इतकं मस्त वाटत होतं इथे, असं वाटत होतं घरी रिटर्न जावंच नाही, इथे आणखी काही दिवस स्टे करायला पाहिजे. पण घरी जाऊन पण कामं होते, यांचं ऑफिस होतं, तर जास्त दिवस आपण तिथे तर नाही राहू शकत होतो. तरी आम्ही 2-3 दिवस स्टे केलं आणि मस्त निवांत शांतपणे तिथे वेळ घालवला. जास्ती काय मी शूट केलेलं नाही, थोडं थोडं क्लिप्सच घेतल्या, कारण आम्ही आपला आपला टाईम स्पेंड केला त्याच्यामुळे. आणि शेगावला जाण्याचं कारण म्हणजे हे तुम्ही बघितलं असेल, आम्ही गजानन महाराजांची पूजा करतो. तर Rujul झाला तेव्हापासून आमचं शेगावला जाणं काही झालंच नव्हतं. आणि त्याआधी पण बरेच आता म्हणजे मला वाटतं लॉकडाऊनपासून आम्ही शेगावला गेलोच नव्हतो. त्याच्यामुळे आता Rujulला घेऊन जाणं खूप गरजेचं होतं आणि त्याला पण दर्शन करायला घेऊन जायचंच होतं. त्याच्यामुळे आता विचार केला की तिकडे गेलोच आहोत तर शेगावला पण चाललेच जातो, कारण त्याच भागात गेलो आहे आम्ही. नाही तिकडे घरी जाणं झालं असतं तरी पण आम्ही शेगावला जाणारच होतो. आमचं डिसाईड होतं दिवाळीमध्ये आम्ही शेगावचे दर्शन करणारच. खूप मस्त वाटलं.
Hello everyone, good morning. आजची सकाळ खूप इम्पॉर्टंट आहे, कारण Rujul पहिल्यांदा शेगावला आलेला आहे आणि आम्ही आहे कुठं? भक्त निवासमध्ये. जय गजानन माऊली. Rujul बोला जय गजानन माऊली. गणगण गणात बोते. झाडं छान होते आपले, सकाळी चांगले होते.
ते रोडवर आलं असेल ना कटिंग. समोर जा Rujul, ए Rujul, Rujul, ए Rujul, पकड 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 पकड. तर इथे मग आम्ही रेडी वगैरे झालो आणि मंदिरात जायला निघालो. तर मंदिरात पण इतकी गर्दी होती आणि पहिल्यांदा मी शेगावला गेल्यावर एवढी गर्दी बघितली, कारण आम्ही सॅटर्डेला गेलो होतो. तर सॅटर्डे संडे असल्यामुळे की का तर इतकी गर्दी होती, बापरे, असं वाटत होतं की सगळीकडचे लोक फक्त शेगावमध्ये आलेले आहे. आणि इथे मग ना आम्ही कार तिथेच ठेवली होती पार्किंगला आणि आम्ही ऑटोने गेलो होतो, कारण आम्हाला ऑटो राईड करायची होती. आणि Rujul बसला होता फर्स्ट टाईम ऑटोमध्ये, तर त्याला मजा येत होती. मस्त इकडे तिकडे बघत बघत आम्ही मंदिरात पोचलो. आणि आता खूप म्हणजे छान झालं आहे शेगाव मंदिर, तर आधीपासूनच छान आहे, पण हे बाकीचे रस्ते वगैरे आधी खराब होते, आता तर बऱ्यापैकी बनले आहे. तर पटकनच आम्ही मंदिरात पोचलो अवघ्या 5-10 मिनिटात. आणि मग इथे गेल्या गेल्या मस्त इथे टिका वगैरे लावून घेतलं. आणि मी ठरवलेलंच होतं की Rujulला तिथे गेल्यावर छान लावायचं, जर आणि लावू दिलं तर. पण याची पण बघू शकता तुम्ही, इतकं शांतपणे याने लावू दिलं. मला वाटत नव्हतं हे लावू देईल, पण खूप शांतपणे सगळ्यांनी करू दिलं आणि मस्त दिसत होता. त्याच्यानंतर इथे आता मंदिराकडे जायला निघालो. तर इथे आता तुम्ही बघू शकता हे मंदिराचं समोरचं दार आहे. आणि इथे इतकं परेशान करतात हे दुकानवाले, हे घ्या ते घ्या ते घ्या, ते तर असतेच प्रत्येकच मंदिराच्या ठिकाणी. आणि लोकं बघू शकता. तरी मी नंतरचं ना काही शूट नाही केलं. आम्ही सकाळी गेलो मंदिरात, तर आम्हाला तिथे ना जवळजवळ 3-4 तास पूर्ण लागले दर्शन घ्यायला. आणि इथे आता आम्ही दर्शन घेऊन रिटर्न आलो होतो बाहेर. तर बघू शकता तुम्ही गर्दी, बापरे, असं वाटत होतं की म्हणजे पूर्ण मेलाच भरला इथे.
तर सगळीकडे आता गर्दीच गर्दी आणि ते लाईनमध्ये Rujulने पण थोडंसं इरिटेट झाला होता, तर त्रास दिला खूप नाही पण थोडं तर ते वाटतेच गर्दीमुळे, कारण आम्हालाच वाटत होतं. मग त्यानंतर इतकी भूक लागली होती, तर इथे मस्त थोडा नाश्ता वगैरे केला आम्ही आणि मग इथे आता रिटर्न आलो आम्ही आपल्या रूमकडे. तर इथे थोडंसं शूट केलं यांनी, कारण मगाशी जाताना इतकी घाईघाईत गेलो आणि आता आल्यावर जरा निवांत होतं, तर म्हटलं चला थोडंसं फोटोज वगैरे काढू, कारण इथे इतकं सुंदर झाडं वगैरे आहे. तर मग इथे थोडाफार फोटोशूट हे ते केलं आणि या पुढचं जे व्लॉग आहे ते नेक्स्ट व्लॉगमध्ये करते, कारण मी थोडं थोडंच व्लॉग एडिट करत आहे. खूप मोठं केलं ना तर मग ते एडिट करायला पण मला त्रास होते त्याच्यामुळे. तर असं होतं शेगावची जर्नी. तुम्ही पुढचा व्लॉग नक्की बघा, त्याच्यानंतर आम्ही काय केलं. तर चला भेटू उद्याच्या अशा एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.